कृषी विभागानं आज मोठी मोहीम राबवत बनावट आणि भेसळयुक्त खते, कीटकनाशक विकणाऱ्या विक्रेत्यांविरोधात निर्णायक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 24 विक्रेत्यांचे परवाने तात्काळ निलंबित करण्यात आलेत. बनावट खते आणि औषधांच्या विक्रीबाबत प्राप्त झालेल्या तक्रारींची पडताळणी केल्यानंतर चार परवानाधारकांविरोधात पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आलेत. या भेसळयुक्त खतांमध्ये आणि औषधांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत असल्यानं कृषी विभागाने ही कठोर पावले उचलली आहेत. याशिवाय 19 परवानाधारकांची सुनावणी अद्याप प्रलंबित असून लवकरच त्यांच्यावरही कारवाई होण्याची शक्यता आहे. तसेच दोन कंपन्यांच्या खोट्या जाहिरातींबाबत FIR दाखल करण्यात आला असून आणखी काही गुन्हे दाखल होण्याचीही शक्यता वर्तवली जातीये. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या आवाहन केलं आहे की खते किंवा औषधे खरेदी करताना केवळ अधिकृत दुकानातूनच खरेदी करा आणि नेहमी खरेदीचं बिल घ्या.
या हंगामामध्ये रासायनिक खते, कीटकनाशके आणि बियाण्याचा सुरळीत आणि गुणवत्तापूर्ण पुरवठा व्हावा यासाठी कृषी विभागाने अनेक प्रयत्न केलेले आहेत. यामध्ये आत्ताच ई-पॉसद्वारा विक्री करण्याबाबतचा जो आग्रह आहे किंवा जे कायदेशीर काम आहे, हे करण्यासाठी विविध पथकांची निर्मिती करण्यात आली होती आणि या पथकांच्या द्वारे 1035 दुकान विक्री केंद्रांची तपासणी करण्यात आली. याच्यामध्ये काही अनियमितता विक्रेत्यांच्या स्तरावर आढळल्या. याच्यामध्ये एक रासायनिक खताचा बियाणे, रासायनिक खताचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 19 परवाने निलंबित करण्यात आलेले आहे आणि 7 विक्रेत्यांना सक्त ताकीद देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने 10 बियाण्याचे जे परवाने आहेत हे पण निलंबित करण्यात आलेले आहेत आणि 8 कीटकनाशकाच्या परवान्यावर निलंबनाची कार्यवाही करण्यात आलेली आहे. ही सर्व कार्यवाही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा परवाना अधिकारी यांच्या स्तरावर सुनावणी घेऊन पूर्ण करण्यात आलेली आहे. तसंच जिल्ह्यामध्ये बोगस खते आणि कीटकनाशकांचा विक्री करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या विरुद्ध 4 पोलीस केसेस दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये खताच्या 2 पोलीस केसेस आहेत आणि कीटकनाशकाच्या 2 पोलीस केसेस आहेत. याच्यामध्ये खताचा साधारणपणे बोगस खताचा एक 3,47,000 रकमेचा साठा जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबरीने कीटकनाशके सुद्धा 7,86,000 रुपये किमतीची कीटकनाशके जप्त करण्यात आली.